40 एकर महारवतन जमीन पुण्यात लुटल्याचा प्रकार समोर आलेला आहे. पार्थ पवारच्या कंपनीसाठी ही जमीन लुटण्यात आली आणि हे काही नवीन नाही. राज्यभर महारवतनाच्या जमिनी बिल्डरांनी, नेत्यांनी, भांडवलदारांनी घशात घातलेल्या आहेत आणि हे घशात घालत असताना सरकारला आणि प्रशासनाला हाताशी धरण्यात आलेलं आहे. संगनमत करून सामूहिकरित्या महारवतनाच्या जमिनी लुटण्यात येतात. मी यांना स्टँडर्ड जमीन चोर असं म्हणतो. यांना लाज वाटायला पाहिजे की महारवतनाच्या जमिनी नावावर होत नसताना बेकायदेशीरपणे पळवाटा शोधून या जमिनी ताब्यात घ्यायच्या, तिथं बिल्डरशिप उभा करायची, तिथं कंपन्या उभा करायच्या आणि महारवतनची जमीन राज्यभर कुठं कुठं आहे याच्यावरती डोळा ठेवून त्या लुटण्याचं एक मोठं रॅकेट महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहे. मी राज्य सरकारला मागणी करतोय की राज्यामध्ये महारवतनच्या जमीन कुठे कुठे आहेत याची आकडेवारी जाहीर झाली पाहिजे आणि सध्या स्थितीमध्ये महारवतन जमिनीवर कुणाचे कब्जे आहेत आणि जर त्याच्यावर बिल्डरचे कब्जे असतील, कंपन्यांचे कब्जे असतील तर ते तात्काळ काढण्यात यावेत आणि महारवतनची जमीन महार समाजालाच देण्यात यावी. असं न होता महसूल मंत्र्यांनी जर सातत्याने ही जमीन लुटण्याचा अजेंडा राबवला तर ऑल इंडिया पॅन्थर सेना हे खपवून घेणार नाही. 40 एकर ही जमीन जी लुटली त्या काळात कोण महसूल मंत्री होता त्याची सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि कायद्यामध्ये महार समाजाची जमीन लुटणे हा ॲट्रॉसिटी ऍक्टचा गुन्हा सुद्धा केला पाहिजे. हा जातीवाद आहे. कमकुवत लोकांना 10-5 हजाराचा आमिष दाखवून त्यांच्या जमिनी लुटायच्या आणि मग त्या ठिकाणी करोडो रुपयांचे व्यवसाय उभा करायचे. एरवी जर जमीन दिली तर व्यवसायामध्ये 50% भागीदार होतं, पण तशा पद्धतीने महारवतन जमीन घेतल्यावर त्या महार समाजाला, पूर्वाश्रमीचा महार आणि आजच्या बौद्ध समाजाला त्या ठिकाणी पार्टनर करावं असं यांना वाटत नाही. म्हणून केवळ 10 आणि 5 हजार रुपयामध्ये त्यांना असणारं जमिनी विकत घेण्यासंदर्भातले खोटे कागदपत्र बनवायचे आणि मग कायद्याच्या पळवाटेतून जमिनी घशात घालायच्या. हे सर्रासपणे महाराष्ट्रात सुरू आहे. मी महसूल मंत्री आणि राज्य सरकारला आवाहन करतोय की महारवतन जमीन ज्यांनी ज्यांनी लुटली त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि त्या जमिनी परत आम्हाला आमच्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत. येणाऱ्या काळात हा लढा आम्ही राज्यव्यापी करणार आहेत. राज्य सरकारने तात्काळ किती महारवतन जमीन आहे याची आकडेवारी जाहीर करावी आणि त्या जमिनीवरती कोणत्या कोणत्या भांडवलदार नेत्यांचा, बिल्डरांचा कब्जा आहे त्यांची नावासहित श्वेतपत्रिका महसूल विभागाने, महसूल मंत्र्यांनी जाहीर करावी.
तात्काळ जर याच्यावर भूमिका घेतली नाही, कारवाई केली नाही तर मात्र राज्यभर ऑल इंडिया पॅन्थर सेना आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा देत आहे. एकीकडे या समाजाला गावकुसामध्ये जातीमुळे सामाजिक बहिष्कार टाकला जातो, पण त्यांच्याच जमिनी लुटून खाताना लाज वाटत नाही अशी स्थिती आहे. हे स्टँडर्ड जमीन चोर आहेत. पारधी समाजावरती चोराचा ठपका मारला जातो आणि किरकोळ काही घटनांना एक मोठा स्वरूप दिलं जातं, त्यांचं एन्काउंटर केलं जातं आणि ही मोठ्या प्रमाणात स्टँडर्ड जमीन चोरी करणाऱ्यांना राज्य सरकार इथला कायदा काय करणार आहे असा प्रश्न सुद्धा मी विचारतो.
महारवतनाची 40 एकर जमीन लुटण्याचा प्रकार धक्कादायक आहे. राज्याच्या उपमुख्यमंत्र्याचा पोरगा जर महारवतनाच्या जमिनी लुटून कंपन्या उभा करत असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि सरकारच्या नाकाखाली सुरू आहे, महसूल मंत्र्याच्या नाकाखाली सुरू आहे. आणि आता महसूल मंत्री कारवाई करायचे आदेश द्यायचे सोडून माझ्याकडे तक्रार आल्यावर मी कारवाई करेल म्हणतोय. का ती महारवतनाची जमीन आहे, दलितांची जमीन आहे म्हणून न्याय द्यायचा नाही? हे धक्कादायक आहे की महसूल मंत्री म्हणतायत की तक्रार आल्यावर मी कारवाई करेल. त्यांच्या सरकारच्या नाकाखाली जमिनी लुटल्या जात होत्या, लक्ष कुठं होतं महसूल मंत्र्यांचं? फाईल आल्याशिवाय आणि तक्रार आल्याशिवाय आम्ही कारवाई करणार नाही. अंजलीताई दमानिया ह्या आम्हाला फाईल देतील त्यानंतर आम्ही कारवाई करू असं जर बावनकुळे म्हणत असतील तर माझा त्यांना सल्ला आहे, अंजलीताई दमानिया यांनाच महसूल मंत्री करा ना. ही कोणती भाषा आहे? तुम्हाला पार्थ पवारवरती कारवाई करायची नाही हे जाहीर करा. तुमच्या सरकारमध्ये सोबत आहेत, गठबंधन सोबत आहेत म्हणून तुम्हाला कारवाई करायची नाही हे जाहीर करा. सर्रासपणे पार्थ पवारच नाही, महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांच्या पोरांनी या ठिकाणी जमिनी लुटल्यात, नेत्यांनी लुटल्यात, बिल्डरांनी लुटल्यात, भांडवलदारांनी लुटल्यात. आम्ही विचारतो कुठे आमच्या महारवतनच्या जमिनी? सामाजिक बहिष्कार आमच्यावरती गावामध्ये आम्ही महार आहे म्हणून टाकता आणि त्यांच्या जमिनी लुटताना लाज वाटत नाही. तेव्हा तुम्हाला असणार जातीवाद त्या ठिकाणी दिसत नाही. महारवतनच्या जमिनी लुटणं ही अॅट्रॉसिटी आहे, कारवाई झाली पाहिजे. ताब्यात घ्या या भांडवलदारांना, उद्योजकांना, ज्यांनी ज्यांनी असणार महारवतनाच्या जमिनी लुटल्या. साधी कुठलीही जमीन घ्या, पार्टनर केलं जातं आणि महार समाजाचे आहेत म्हणून त्यांना तुम्ही 5-10 हजार रुपये देताय आणि हे खुलेआम सुरू आहे. श्वेतपत्रिका सरकारने जाहीर करावी की आज महाराष्ट्रात किती जमिनी महारवतनाच्या अस्तित्वात आहेत, त्यांच्यावर कुणाचे ताबे आहेत. राज्यातल्या सर्व कलेक्टरांना आरोपी करावं. कलेक्टरच्या सहीशिवाय हा सावळा गोंधळ सुरू नाही. सरकारच्या नाकाखाली पुण्यामध्ये कोरेगाव पार्कमध्ये एक मोक्याच्या ठिकाणी महारवतनाची जमीन लुटली जात होती. काय करत होतं सरकार?
मी आभार मानतो झी 24 तासचे की त्यांनी महार वतन जमिनीच्या संदर्भात या ठिकाणचा हा भ्रष्टाचार बाहेर काढला. कशा पद्धतीने महाराष्ट्रात दलितांच्या, महारांच्या जमिनी लुटल्या जातात हे झी 24 तासनी दाखवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. जे सरकारला जमलं नाही ते झी 24 तासनी करून दाखवलं. दलित आहे म्हणून नाकारायचं, त्यांच्या जमिनी लुटायच्या. या ठिकाणी याच्यामध्ये नव्याने भूमिका घेतली पाहिजे आणि महार वतनाच्या जमिनी ज्यांनी ज्यांनी ताब्यात घेतल्यात त्यांना असणारं अटक झाली पाहिजे, ॲट्रॉसिटी झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. या प्रकरणात आणि राज्यातल्या अनेक प्रकरणात जर कारवाई नाही झाली तर राज्यभर ऑल इंडिया पॅन्थर सेना का आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देत आहे.